शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये योग्य फुटवा मी तुम्हाला सांगितलं होतं, मागचे दोन व्हिडिओ दिले, एक करप्यासाठी असेल, त्यानंतर आळीसाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, त्याचबरोबर आपल्याला चांगला फुटवा आपण कशा पद्धतीने काढू शकतो याच्याबद्दलचा आपण या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. याच्यामध्ये तुमच्या जे आपण डोस म्हणतो ते डोस सुद्धा तितकेच महत्त्वाचे, परंतु त्याचबरोबर फवारणी असेल, फवारणीच्या व्यतिरिक्त आपण जे काम करतो किंवा आपण जी लागवड करतो त्या लागवडीपासून आपल्याला फुटव्याला चांगली मदत होते. आपण ते कामकाज लागवड करतानाच व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता जे आपण प्लॉटमध्ये उभे आहोत याच्या आता 3 ड्रिंचिंग त्या ठिकाणी झालेलं आहे. आता कुठेतरी फुटवा होण्याची त्याला गरज आहे, परंतु आपण लागवड करत असताना प्रत्येक शेतकऱ्यांनी एक गोष्ट महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की आपण लागवड करत असताना खालचे जे आपण रोपाचे जे जुने पानं असतील ते पानं जमिनीत जातील अशा हिशोबाने आपण लागवड करणं गरजेचे आहे. कारण कोणत्याही झाडाचा फुटवा त्या पहिल्या 2 पानांपर्यंत मुळी त्याला चांगल्या प्रमाणात फुटते आणि ज्यावेळेस ती मुळी आपली चांगली फुटेल त्याच वेळेस आपल्या फुटव्याला चांगली मदत होईल. रूट चांगली डेव्हलप झाली तरच नक्कीच झाडामध्ये रोगप्रतिकार क्षमता त्या ठिकाणी वाढेल. आता हेच करत असताना आपल्याला जे आपण डोसेस म्हणतो, आपण 3 ड्रिंचिंग झाल्या, परंतु याच्यानंतर डोस देत असताना आपल्याला नक्कीच फवारणीच्या माध्यमातून सुद्धा कामकाज करणं गरजेचं आहे. आता ड्रिपच्या माध्यमातून जर आपण डोस दिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिला डोस त्या ठिकाणी द्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला यारामिला कॉम्प्लेक्स या स्टेजला आल्यानंतर नक्कीच एकरी आपल्याला 12 ते 12.5 किलोपर्यंत आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा तो डोस झाला, त्याच्यानंतर 1-2 दिवस जाऊ द्या, 2 दिवसानंतर परत तिसरा डोस आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ओमेक्स कंपनीचा अल्बर्ट सोल्युशन लक्षात घ्या, बाकी इतरत्र कुठल्याही कंपनीचं सोल्युशन वगैरे काही आणू नका. त्या ठिकाणी आपल्याला ओरिजिनल ओमेक्स कंपनीचंच आपल्याला अल्बर्ट सोल्युशन घ्यायचं आहे. अल्बर्ट सोल्युशन एकरी 2 किलोपर्यंत घ्यायचं आहे. त्यासोबत प्युअर जेल आपल्याला 500 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून डोस द्यायचा आहे. हे 2 डोस दिल्यानंतर नक्कीच आपल्याला फुटव्याला चांगली मदत होईल. परंतु हेच करत असताना ज्या ठिकाणी ड्रिंचिंगा झाल्या त्या ठिकाणी आता लक्षात घ्या की आपल्याला माती होलमध्ये माती भरून घेणं सुद्धा तितकीच गरजेची आहे. कारण याची जी रूट आपण म्हणतो ही रूट आता वरती फुटायला सुरुवात झालेली आणि याच्याबरोबर आपल्याला ही माती जर इथपर्यंत भरली तर नक्कीच रूट आपली जास्त प्रमाणात डेव्हलप होईल आणि डेव्हलप झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चांगला चेंजेस दिसून येईल. त्याचबरोबर फवारण्यांच्या माध्यमातून 3 ते 4 फवारणी आपल्याला फुटव्यासाठी फार महत्त्वपूर्ण असतील. त्याच्यामध्ये तुम्हाला पहिली फवारणी घेत असताना आपल्याला घ्यायचं आहे फिनिक्स कंपनीचं कोजन 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि एंट्राकॉल 500 ग्रॅम ही पहिली फवारणी आपण करून घ्यायची. रिझल्ट आले तुम्हाला?
हो, छान रिझल्ट आले. हो.
छान रिझल्ट आले. त्यानंतर दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला त्याच्यामध्ये 05234 500 ग्रॅम, बोरॉन 100 ग्रॅम, 6BA 15 ppm आणि त्यासोबत आपल्याला रुबिकॉन 250 मिली आणि रोको 250 ग्रॅम ही दुसरी फवारणी आपल्याला करून घ्यायची. या 2 फवारण्या केल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चांगले चेंजेस, चांगल्या पद्धतीचा फुटवा <clears throat> आणि काळोखी अतिशय सुंदर पद्धतीची त्या ठिकाणी दिसून येईल. त्यानंतर तिसरी फवारणी सुद्धा आपण घेणं गरजेची आहे. आपल्याला नक्कीच प्लॉटमध्ये काळोखी असेल, पानांचं जी साईज म्हणतो आपण ती वाढण्यासाठी आपल्याला मदत झाली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला रिॲक्टिव्ह 500 मिली लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण फवारणी असेल रिॲक्टिव्ह 500 मिली, चिलेटेड झिंक 100 ग्रॅम, magnesium sulphate 500 gram आणि त्यासोबत एंट्राकॉल 500 ग्रॅम किंवा Z78 500 gram ही फवारणी आपण करून घेणं गरजेची. जर आपल्याकडे पावसाचं वातावरण असेल तर आपण आंतरप्रवाही बुरशीनाशकची फवारणी करणं गरजेची. त्याच्यामध्ये स्टँडर्ड बुरशीनाशकची एक फवारणी आपण नक्की करून घ्या. ज्यावेळेस आपल्याकडे पाऊस चांगल्या पद्धतीचा उघडला असेल आणि प्रकाश संश्लेषण क्रिया पानांची चांगल्या पद्धतीची होईल, अशा वेळेस आपण नक्कीच इन्फिनिटो, लक्षात घ्या, बायर कंपनीचं इन्फिनिटो 200 लिटर पाण्यासाठी 400 मिली या प्रमाणात आपण एक फवारणी करू शकतो. किंवा आपण दुसरी फवारणी जर घेत असाल तर नक्कीच आपण त्या ठिकाणी टिपक्यांचा प्रादुर्भाव वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी 200 लिटर पाण्यासाठी 150 ml इझुकी आपण फवारणीच्या माध्यमातून देऊ शकतो. जर या फवारणी आपण व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये कुठेही करपा असेल, त्याचबरोबर गेरव्याचा प्रादुर्भाव असेल, नक्कीच त्या ठिकाणी कमी होईल. आता गेरव्यासाठीचा सुद्धा तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असेल. आता ही सर्व आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत, परंतु दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायला.
सचिन नारायण गोराडे, वावी ठुशी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9307350922.
बरं, आपल्याला प्लॉट नक्कीच पुढे जाऊन चांगला झाला पाहिजे. आपण याच प्लॉटमध्ये साधारणतः सेकंड बांधणीला किंवा पहिल्या बांधणीला आपण नक्कीच एक वेगळा व्हिडिओ देऊ, जेणेकरून आपला फोटो असेल, त्याच्यात झालेलं केलेलं नियोजन असेल, याच्यामुळे आलेले रिझल्ट असतील, हे आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं गरजेचे.
हो. हो.
आता लक्षात घ्या, ज्याही शेतकऱ्यांना अजून लागवडी करायच्या असतील, इतर भाजीपाला पिके असतील, तुमचं फळबागा असतील किंवा इतरत्र कुठल्याही भाजीपाल्याच्या जे आपण म्हणतो की ऑल क्रॉप त्या ठिकाणी आपण काम करतो, तर याच्यामध्ये कोणाला बुकिंग करायचे असेल तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपण आपले प्लॉट बुकिंग करू शकता. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर हे जे व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यासाठी आपण प्रत्येक पिकांमध्ये नवनवीन व्हिडिओ देत असतो, हे व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी नवीन आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला चांगली माहिती मिळायला त्या ठिकाणी मदत होईल. धन्यवाद.